नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त घरकुल गेट क्रमांक एक येथे वृक्षारोपण संपन्न. पिंपरी चिंचवड महानगरपालिका फ क्षेत्रीय कार्यालयाचे क्षेत्रीय अधिकारी सीताराम बडुरे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक पाच जून रोजी घरकुल गेट क्रमांक एक येथील जी व्ही पी ठिकाणी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त विश्वशांती रिक्षा स्टँड सदस्य व जनवाणी संस्था यांच्या समवेत वृक्षारोपण करण्यात आले. सदर ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचऱ्याचे ढीग पडत होते. जनवाणी संस्था व विश्वशांती रिक्षा स्टँड सदस्य यांच्याकडून जी व्ही पी निर्मूलन करण्यात आले. या ठिकाणी उद्यान विभागाकडून झाडे लावण्यात आली. आजूबाजूचा परिसर स्वच्छ करून रांगोळी काढून सुशोभीकरण करण्यात आले. या प्रसंगी उद्यान विभागाचे उपायुक्त रविकिरण घोडके, फ क्षेत्रीय अधिकारी सीताराम बहुरे, सहाय्यक आरोग्य अधिकारी महेश आढाव, मुख्य आरोग्य निरीक्षक कांचनकुमार इंदलकर, आरोग्य निरीक्षक महेंद्र साबळे, आरोग्य मुकादम संजय हिवाळे, जनवाणी टीम लीडर संदीप वाडागळे, सुरेखा हिंगडे, शिवाजी खराडे, विजय डोलारे, संगीता जोशी, आर पी I राज्य उपाध्यक्ष बाळासाहेब भागवत, घरकुल फेडरेशन अध्यक्ष सुधाकर धुरी, वंचित बहुजन आघाडी वार्ड अध्यक्ष विजय गेडाम, सम्यक क्रांती संघ अध्यक्ष दशरथ शिंदे, आर पी I संपर्क प्रमुख राजाभाऊ उबाळे, जनवाणीचे कैलास जगताप, सोनाली राऊत, माजी सैनिक रघुनाथ सावंत, विद्या तांदळे, विकास केदारी आदी उपस्थित होते. या कार्यासाठी राजाभाऊ उबाळे, बाळासाहेब चंदन शिवे, सुरेश आठवले, पत्रकार अशोक शिवशरण, सुधीर गुजर, बादल आठवले, रुपेश मिसाळ, राजू गायकवाड, भारत चंदन शिवे, प्रमोद कांबळे, भैयासाहेब मिसळे, विलास धावारे आदींसह रिक्षा संघटनेचे सर्व सदस्य यांनी कचरा हटविण्यासाठी योगदान दिले. रयत संवादासाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.
तुम्हाला आम्ही उल्लेख केला होता की ह्या भागातनं रॅली काढा. याचा एवढाच आनंद होता की बाबा कार्यकर्ते लोकांना दिसू द्या या ठिकाणी घाण कशी आपण राहतो या ठिकाणी आणि स्वच्छतेचा काहीतरी निर्णय घेतील ह्या भूमिकेमुळे तुम्हाला म्हणलो की इथून सुरुवात करा. पण त्या ठिकाणी तुम्हाला थोडं वेळेच्या अभावी तिथं वेळ देता आला नाही आणि म्हणून आम्ही एक मनामध्ये विचार केला की बाबा ठीक आहे, आम्ही पालिकेला वेळोवेळी फॉलोअप करत गेलो की या ठिकाणी कचरा पडतो, हे करतो आणि त्यापर्यंत भोरे साहेबांनी आम्हाला सहकार्य केले, त्यांनी द्यायची जी मदत आम्हाला दिली. या ठिकाणी मॅडमच्या माध्यमातून इथं लोक बसवले. या ठिकाणी आमचे जे उद्यान विभागाचे काय आहेत त्यांनी पण आम्हाला खूप मदत केली, पण कचरा काय बंद होत नव्हता. त्यामुळं या टीमने असा विचार केला या ठिकाणी या ठिकाणी राजमुद्रा चौक आम्हीच उभा केला. कशासाठी केला की इथं कचरा कमी होईल. एक उद्योग महाराजाचा राजमुद्रा चौक केला तरी कचरा कमी झाला नाही. आम्ही पंधरा ऑगस्टला इथं ध्वजारोहण केलं, कशासाठी केलं की कचरा मुक्त होईल म्हणून. तरी.